नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सहा नोव्हेंबर सायंकाळचे साडेपाच वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. त्यापूर्वी काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान पावसाच्या नोंदी पाहिल्या तर सिंधुदुर्गात पाऊस नोंदी पाहायला मिळत आहेत. पुणे शहराच्या आसपासही पाऊस झाला आहे, पण या ठिकाणी नोंदींमध्ये आलेला नाही आहे. मग त्यानंतर धाराशिव, सोलापूरच्या काही भागांमध्ये सुद्धा थोड्याफार पाऊस सरी झालेल्या आहेत, पण एक दुसऱ्या गावाकडे हा पाऊस होता, विशेष मोठ्या क्षेत्रावरती पाऊस नाही. आणि जर आज सकाळचं तापमान पाहिलं तर राज्यात सर्वात कमी तापमान महाबळेश्वर येथे तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. तर बाकी तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या आसपासचे जे तापमान आहे या नकाशामध्ये पाहू शकता की उत्तरेकडील भाग आहेत, मग जळगाव असेल, बुलढाणा असेल, अमरावतीसारखे ठिकाणी आहेत की इकडे मालेगाव, तापमान सतरा अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत खाली घसरलेलं आहे. तर राज्याच्या दक्षिण भागांकडे मात्र तापमान थोडंसं तुलनेने अधिक आहे, कारण या ठिकाणी ढगाळ हवामान पाहायला मिळत होतं. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर कोकणात तापमान सरासरीच्या तुलनेत काहीसं घसरले. त्यानंतर पश्चिम विदर्भाच्या काही भागांमध्ये म्हणजे अमरावती, बुलढाणा या ठिकाणी तापमान सरासरीच्या तुलनेत कमी आहे आणि इकडे महाबळेश्वरमध्ये तापमान सरासरीच्या तुलनेत कमी आहे. बाकी राज्याच्या सर्वच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं अधिक दिसतंय. त्यात प्रामुख्याने नाशिक, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचा भाग आहे आणि इकडे पूर्व विदर्भाचे भाग आहेत. तापमान नेहमीपेक्षा दोन अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळत आहे. जे तापमान जे आपण बोलतोय ते आज सकाळी पडलेल्या थंडी किंवा सकाळच्या तापमानाबद्दल बोलतोय. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थंड आणि कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह राज्याकडे कायम आहेत. परिणामी राज्यात तापमानात घट आणि कोरडे वातावरण पाहायला मिळते. फक्त दक्षिणेकडील भागामध्ये थोडंसं अस्थिरता निर्माण आहे, स्थानिक अस्थिरता आहे आणि त्यामुळे ढगाळ हवामान आणि थोड्याशा पाऊस सरी या दक्षिणेकडील भागात पाहायला मिळत आहेत. सायंकाळची स्थिती पाहिली तर पुण्याचे घाट, सातारा, सांगली आणि सोलापूरच्या भागामध्ये ढगाळ हवामान जास्त प्रमाणात झाले, तसेच रायगडपर्यंत ढग दाटलेले आहेत. आणि या ठि या भागामध्ये तुरळक ठिकाणी म्हणजे एक दुसऱ्या भागांमध्ये हलकेसे थेंब होऊ शकतात असे ढग आहेत. मोठ्या सरींची शक्यता या ठिकाणी नाही आहे. नंतर नाशिक, अहिल्यानगरपासून ते इकडे धाराशिव, लातूरचा भाग आहे, बीडचे काही भाग आहेत आणि इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर याही ठिकाणी ढगाळ वातावरण काही प्रमाणात आहे. मात्र या ढगांमधून सुद्धा विशेष काही पावसाचा अंदाज नाही. त्यामुळे आज रात्री रायगड, पुणे घाट, सातारा घाट, सांगली, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास एक दुसऱ्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाची याही जिल्ह्यांमध्ये शक्यता नाही. त्यानंतर उद्याची जर आपण स्थिती पाहिली तर उद्या राज्यात जे धोके पाहायला मिळू शकते ते सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये धोके पाहायला मिळतील. तर राज्याच्या सर्वच जिल्ह्यांमध्ये दव पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीच्या घाटाच्या आसपासचे भाग असेल या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. बाकी राज्यातील इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि तापमानात घसरण ही उद्यासुद्धा पाहायला मिळेल. खास करून घाटाच्या आसपासचे जे भाग आहेत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिक या ठिकाणी तापमान पंधरा अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
त्यानंतर उत्तरेतील नंदुरबार धुळेचा भाग आहे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, बुलढाणा हा जो काही भाग आहे या ठिकाणी तापमान साधारणतः सतरा अंश सेल्सिअसहून कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे काही ठिकाणी सोळा, काही ठिकाणी पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. तर अजून दक्षिणेतील भाग आहे, दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र या ठिकाणी तापमान सतरा अंश सेल्सिअस, कोल्हापूरसारख्या ठिकाणी तापमान अठरा अंश सेल्सिअस ते वीस अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळू शकतं. म्हणजे त्या ठिकाणी ढगाळ हवामान आहे म्हणून तापमानात थोडीशी वाढ राहील. पूर्व विदर्भात सुद्धा थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे तापमान सतरा अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. तर कोकणात किनारपट्टीचे जे भाग आहेत तुलनेने गरम असतात, तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता आहे. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये इशारे नाहीत. तसेच आठ तारखेला हवामान विभागाने कोणत्याही जिल्ह्यामध्ये इशारे दिलेले नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.